मराठा आंदोलक manoj jarange patil यांचे सहकारी Amol khune यांच्यावर सोमवारी रात्रीच्या दरम्यान अज्ञात लोकांकडून हल्ला करण्यात आला होता. यामध्ये Amol khune हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गेवराई उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आज Amol khune यांची मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. या दरम्यान गृहमंत्र्यांचे राज्य आहे, मराठा लोकांवर दिवसाढवळ्या हल्ले होत आहेत. राज्याचे गृहमंत्री ज्या गोष्टीवर लक्ष द्यायला नको तिथे लक्ष घालतात. Amol खुनेंवर झालेल्या हल्ल्यातील आरोपींना अटक करून गृहमंत्री Amol खुनेंना न्याय देतील का, असा सवाल मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी उपस्थित केला आहे. गृहमंत्र्यांना विनाकारण कामात लक्ष घालायला वेळ आहे. गोरगरीब मराठा तरुणांवर दिवसा हल्ले होत असतील तर गृहमंत्री कसा न्याय देतात हे पाहावं लागेल, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी दिली आहे. प्रतिनिधी Irfan Pathan, Tejwarta news network, Beed.
आणि अज्ञात लोकांनी केला आहे, काय सांगाल? आणि काही तरुणांनी सुद्धा आज आत्महत्या केली, मराठा योद्धा म्हणून काय सांगाल?
आता काय गृहमंत्र्यांचं राज्य आहे, त्यांच्या राज्यात कायदा सुव्यवस्थाच व्यवस्थित नाही राहिली. लोकांवर दिवसा ढवळे हल्ले व्हायला लागले. गृहमंत्र्याचं बारीक लक्ष पाहिजे. अं, ज्या गोष्टीवर लक्ष नाही पाहिजे त्याच्यावर जास्त लक्ष द्यायचं आणि ज्या गोष्टीवर लक्ष पाहिजे त्याच्यावर कमी आहे. म्हणजे जिथं आवश्यकताच नाही त्यांच्यासाठी त्यांच्या गृहमंत्री पदाचा वापर करायचा आणि जिथं आवश्यकता आहे तिथं मात्र पावर नाही वापरायची. आता खोटे गुन्हे दाखल सुरू आहेत मराठ्यांवरती, गोरगरिबांच्या पोरावर करायचे. आता मराठ्यांच्या पोरावरती हल्ला झाला, आता एस पी तातडीनं दखल घेऊन त्यांना संरक्षण देऊन आरोपी पकडणार आहेत का? गृहमंत्री सुद्धा ताबडतोब आता हे आरोपी पकडून त्याला संरक्षण लावणार आहेत का? हे सुद्धा मराठ्यांसमोर प्रश्न आहेत. बघूयात ना आता गृहमंत्री नेमका काय करते. विनाकारण कामात खूप वेळ आहे त्यांना वेळ द्यायला. मग आता हे गोरगरिबाच्या लेकरावर हल्ला झाला, दिवसा ढवळ्या जर असे मराठ्यांच्या लोकांवर हल्ले व्हायला लागले आणि फडणवीस साहेब गृहमंत्री असताना बघूयात आता किती न्याय देतात. बाकीकडे तर वेळ आहे त्यांना खोटे गुन्हे दाखल करायला लावायला, एस पींना सांगायला, पिंपळनेरच्या गाड्या धरायला लावायला, महिलांवरती गुन्हे दाखल करायला, कुठं पोराने हलक्या लावल्या, डीजे लावले तिथं गुन्हे दाखल करायला वेळ आहे. चार महिन्यापूर्वी केलेल्या आंदोलनाचे आता गुन्हे दाखल करायला गृहमंत्र्याला वेळ आहे. आता तर दिवसा ढवळ्या हल्ला झालाय. आता बघूयात ना याला न्याय मिळतो का, याचे आरोपी ताबडतोब पकडले जातात का, एस पी तातडीने याच्यावर ऍक्शन बीडचे घेतात का, गृहमंत्री का एस पीला सांगतात की ऍक्शन घेऊ नको, मराठ्यांच्या लोकांवरती हल्लेच झाले पाहिजे, असं गृहमंत्र्याचं मत आहे की काय? आता उघड पडेल ना, याला पण संरक्षण लावतात की नाही. आता याच्या जीवाला तर धोका आहे. बघूयात आता गृहमंत्री काय करते ती. मराठा बघतोय गृहमंत्री काय करते, Amol खुनेंना न्याय मिळतोय की नाही मराठा समाज बघतोय.
ठीक, धन्यवाद. पाटील.